नमस्कार मंडळी, welcome to my channel itsPiyuvlogs. सगळेजण कसे आहेत मला कॉमेंट्समध्ये येऊन सांगा. तर हे व्हिडिओ आहे कॉस्को मधलं. आम्ही कॉस्को शॉपिंग करायला निघालो होतो आणि आज तर दिवस की वीकडे दिवस होता कॉस्को शॉपिंगचा आणि संध्याकाळी फारच पाऊस होता आणि फार विंडी होतं, तर जास्त लोक नव्हते लाईक कॉस्कोमध्ये. It was not a busy shopping. आणि इथं आम्ही काय की सध्या मफिन्स चेक करू लागलो, मफिन्स, चॉकलेट मफिन्स वगैरे, आणि जस्ट रँडम ग्रॉसरी शॉप आणि जस्ट रँडम शॉपिंग करू लागलो इकडे. असं काही जास्त मोठं शॉपिंग नव्हतं आज. आणि इकडे आम्ही ॲपल बघू लागलो. आम्हाला दोन प्रकारचे सेब दिसले इकडे, म्हणजे varieties like from which country they are आणि प्राइस पॉईंट. बाकी ॲपल दिसायला तर सेमच आहे, सगळं सगळं कवर वगैरे सगळं, म्हणजे क्वांटिटी पण सेमच होती. तर आम्ही थोडं कन्फ्यूज झालो होतो कोणतं घ्यावं आणि कोणतं नाही. मग नंतर एक ठरलं शेवटी आणि मग आम्ही ते घेऊन तिकडनं पुढे निघालो. अजून बघू लागलो अजून काय घ्यायचं वगैरे. अं, पुढची शॉपिंग आमची कॉस्कोमधली. आणि हे व्हिडिओ काय की अजून एक रँडम डेचं क्लिप आहे. अं, हे दिवशी म्हणजे त्या दिवशी फारच पाऊस होतं, विंटर मिक्स होतं पाऊसपेक्षा. विंटर मिक्स म्हणजे स्नो आणि रेन दोन्ही एकदम पडणं. तर फारच विंडी आणि थोडंसं खराब होतं वेदर म्हणल्यासारखं होतं. पण आम्ही इथे निघालो देवळाला. तर सडन ठरलं होतं आमचं देवळाला जाऊया म्हणून. तर आम्ही निघालो देवळाला आणि एवढं होतं पाऊस वगैरे, तर आम्ही असं डेफिनेटली आरामात चालत गेलो. आणि तिकडे गेल्यानंतर खूप चांगलं वाटलं आम्हाला. देवळामध्ये गेल्यानंतर खूपच दिवस झाले होते आणि म्हणलं नवीन वर्ष सुरू झालं दोन हजार सव्वीस, तर जायलाच पाहिजे. तर देवळातले काही क्लिप्स मी घेऊ शकले नाही, कारण की देवळामध्ये कॅमेरा not allowed होता. तर तुम्हाला दाखवलं बाहेरून देवळाचं फोटो आणि तिकडनं चांगलं आम्ही दर्शन वगैरे करून घेऊन निघालो. सध्या पुन्हा मी गाडीत बसलेली दिसते तुम्हाला. तर मी रिटर्न चाललो आता. आणि जाताना मला वाटेमध्ये थोडंसं शॉपिंग करायचं होतं, संक्रांती शॉपिंग. तर ते सगळं करायसाठी आम्ही निघालो तिकडनं आणि मजा आली. लाईक पॉझिटिव्ह फिलिंग असतं ना देवळाला जाऊन आल्यानंतर, तर ते चांगलं होतं, आम्हाला चांगली फिलिंग होती, पॉझिटिव्ह फिलिंग. आणि तुम्ही आता बघताल पुढे अं, लाडूची तयारी संक्रांतीसाठी.
तर आता हे क्लिप आहे, संक्रांतीचे लाडू करू लागले, तिळगुळाचे लाडू. सगळ्यांना संक्रांतीचे हार्दिक शुभेच्छा, हॅपी मकर संक्रांती. तुम्हाला दाखवले आता गूळ, शेंगा आणि सध्या भाजणी चालू आहे, तिळाची भाजणी. तर तीळ भाजून घेऊ लागले आणि मला फार आवडतं अ, सगळे सण करणं. माझं जेवढं जमतं तेवढं करते मी इथं. आणि आपण भारताहून दूर राहिलं तरी आपण जेवढं होऊ शकतं तेवढं करावं असं मला इच्छा असते नेहमी आणि प्रयत्न ते चालू असतं की कंटिन्यू करावं, सो that आपण काही आपण मिस नाही करू आणि प्रत्येक सण एन्जॉय करावं. आणि मला आवडतं पण जेवढं मला होऊ शकतं मी ते करते नक्की. आणि हे तिळगुळाचे लाडू करताना संक्रांतीचे वाईब सुरू झालेले होते ऑलरेडी. मला खूप मस्त प्रसन्न वातावरण वाटलं घरामधलं पण. म्हणजे ना आपण लहान असताना आईला बघायचे ना करताना लाडू वगैरे, तर किती मजा यायची. संक्रांतीच्या आधी सगळं करून ठेवायची आई. तसंच मला आठवण आहे सगळं. आणि इकडे पण मी कॅनडामध्ये राहून सुद्धा प्रयत्न करते की लाईक प्रयत्न करते की सगळे सण नीट करावं, सो that आपल्याला चांगलं पॉझिटिव्ह वाटावं आणि सगळे सण केल्यानंतर आपल्याला एन्जॉय पण राहतं लाईफमध्ये. आणि हेच आहे लवली मोमेंट्स, फॅमिलीवर टाइम स्पेंड करणं आपण. आणि मला आवडतं माझ्या फॅमिलीसाठी मला हे सगळे सण करणं, तर तेच दाखवतेय मी. आणि इकडे तुम्हाला दिसू आलं असेल टी व्हीमधलं मी क्लिप शेअर करू लागले. तर हे आहे संध्याकाळचं माझं लाईक रोजचा कार्यक्रम. तर बेसिकली मी संध्याकाळी not just festival, even daily कुकिंगमध्ये पण मी काय की असं टी व्हीमध्ये देवीचं मंत्र वगैरे लावून ऐकत राहते. तर घरात तर छान वातावरण राहतं डेफिनेटली, प्लस मला पण लाईक स्वयंपाक करताना छान मन शांत असतं आणि म्हणजे चांगलं उत्साही वाटतं रे- रोज डेली. तर अं, दाखवते तुमच्या बरोबर पण मी असं राहते. आणि मला नेहमी वाटतं की स्वयंपाक करताना चांगलं प्रसंग मोड राहावं आपलं, म्हणजे आपण चांगले मनाने वगैरे स्वयंपाक करावा तरच जेवण अंगाला लागतं म्हणून. तर जस्ट दाखवते तुमच्या बरोबर पण मी संध्याकाळी असं टीव्हीमध्ये असं गाणे लावते देवाचे आणि ऐकते म्हणून. तर आता कंटिन्यू आहे. आता पीनट्स रोस्ट करू लागले मी आणि पीनट्स पण चांगलं असं लो टू मीडियम फ्लेमवर रोस्ट करू लागले, सो that ते नुसतं बाहेरूनच रोस्ट न होता आतमध्ये पण चांगलं रोस्ट व्हावं. आणि दाखवते तुम्हाला मी गूळ, तीळ आणि हे शेंगा. हे तीळ आणि शेंगा तर रोस्ट करून झालेले आहे. तर तिळाला रोस्ट करायला पण फार पेशन्स लागतो, कारण की तीळ पण चांगलं रोस्ट व्हायला पाहिजे. अं, लवकर रोस्ट होतं ते डेफिनेटली अगर हाय फ्लेमवर ठेवलं तर, पण आपण लो आणि मीडियम फ्लेमवर ठेवून चांगलं हलकं ह्याच्याने रोस्ट करायला पाहिजे. त्याच्यानेच तुम्हाला चांगलं ते आतपर्यंत पकतं, बाहेरून बाहेरून नाही, नुसतं आतमध्ये पण पकतं आणि चांगलं राहतं. त्यानंतर त्याचं चांगलं वाटण करून घेतले मी, चांगलं पावडर करून घेऊन तुम्हाला दाखवते मी कालून घेऊ लागले. तर याच्यामध्ये काय की आता तीळ, गूळ आणि शेंगाचा पावडर पण मिक्स केलेला आहे. तर सगळं कालवून घेऊ लागले आणि मग त्यानंतर मग आपला लाडू बनवायचा कार्यक्रम सुरू करू लागले. त्याच्या आधी तुम्हाला दाखवतेय मी की मी वाटीमध्ये तूप आणून घेतलेलं आहे. तर हे तूप मी दोन्ही हाताला लावून घेणार आहे आणि लावून घेतल्यानंतर त्याचं लाडू बनवणार आहे. सो that वाटण म्हणजे आपण पावडरचं लाडू जेव्हा शेप करतो ते आपल्याला इझिली होतं आणि तेच करू लागले मी. आणि मला खूप मजा येते हे करताना आणि नेहमी मला फार आनंद वाटतं की असं बाहेर गावी राहून सुद्धा म्हणजे आपण चांगलं सण सेलिब्रेट करावं आणि मजा करावं. हेच आपल्याला पॉझिटिव्ह अपलिफ्टिंग वाटतं लाईफमध्ये आणि मला खूप छान वाटतं हे सगळं करायसाठी.
आणि लाडू वळताना मला जुन्या आठवणी येऊ लागल्या. लहान असताना आमची आई करायची सर तिळगुळाचे लाडू आणि तिच्याकडनं शिकले मी हे. मला सगळं लहानपण आठवण येऊ लागतं, कसं आम्ही पतंग उडवायचे संध्याकाळी आणि मस्तपैकी कसं आम्ही एन्जॉय करायचे. तर अं, तेच आठवण करू लागते भारतातले सगळे मोमेंट्स तेव्हा लहान असतानाचे. आता कंटिन्यू चालू आहे लाडू वगैरे बनवणं. तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट डन झालेले आहेत लाडू बनवणं. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मला फार चांगलं एन्करेजमेंट मिळेल. आणि ह्याच्यानंतर आता मी सगळं उरलेलं लाडू वगैरेचं ते काय, अ, चूर आहे ना, सगळं एकत्र करून घेऊ लागली. त्याच्यानंतर काय की, अ, तुम्ही बघता मी पूर्ण समोर साफ करून घेऊ लागले आणि त्यानंतर लाडूला सगळं व्यवस्थित नीट अरेंज करून ठेवून घेऊ लागले. आणि लाडू वळल्यानंतर डायरेक्ट डब्यामध्ये नाही ठेवत मी, तर त्याला असंच प्लेटीमध्ये ठेवते, थोडं वारं लागू देते. अं, म्हणजे एकदम डब्यात ठेवून केलं तर ते खराब होऊन जातात लवकर, तर म्हणूनच त्याला चांगलं अरेंज करून थोडा वेळ प्लेटीत ठेवतीये. त्यानंतर थोडं थोड्या वेळानंतर मग त्याला डब्यात काढून ठेवणार आहे. आणि हे संक्रांतीचं व्हिडिओचं पार्ट टू पण आहे, तर अ, नक्की बघा पूर्ण पार्ट वन आणि पार्ट टू. आणि thank you again so much for watching. सगळ्यांना पुन्हा एकदा हॅपी मकर संक्रांती, संक्रांतीची हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.